दरवर्षी 10 डिसेंबर रोजी जगभरात मानवी हक्क दिन साजरा केला जातो. मिरजेत PSR ह्यूमन राईट्स प्रोटेक्शन फॉर कौन्सिलिंग अँटी करप्शन विंग संघटनेच्या वतीने मानवी हक्क दिन साजरा करण्यात आला. मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर केक कापून मानवी हक्क दिवस साजरा करण्यात आला. यावेळी ऑल इंडिया वर्किंग प्रेसिडेंट नीतुताई चव्हाण, ऑल इंडियाचे पब्लिक रिलेशन ऑफिसर यासिन पटेल, महाराष्ट्र अध्यक्ष राजूभाऊ जाधव, महाराष्ट्र राज्य सेक्रेटरी पैलवान अमितभाऊ भोसले, सांगली जिल्हा अध्यक्ष श्रीकांत घेवारे आणि सांगली जिल्हा सेक्रेटरी सलमान नदाफ यांच्यासहित माजी नगरसेवक अशोक कांबळे आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
ओके. आज 10 डिसेंबर ह्युमन राईट्स डे आणि तसेच आमचे संघटना PSR ह्यूमन राईट्स प्रोटेक्शन फॉर कौन्सिलिंग अँटी करप्शन विंग, मी यासिन पटेल, महाराष्ट्र state Sangli district public relation officer, all India आणि तसेच आमचे राजूभाऊ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आणि आमचे महिला वर्किंग प्रेसिडेंट नीतुताई चव्हाण मॅडम आणि तसेच आमचे घेवारे साहेब सांगली जिल्हा अध्यक्ष, हिना मॅडम आमचे सांगली शहर ह्युमन राईट्स अध्यक्ष, तसेच आमचे पदाधिकारी अमितदादा भोसले महाराष्ट्र राज्य सेक्रेटरी. आज आम्ही प्रोग्राम साजरा केलेला आहे इथं आणि गोरगरिबांना आम्ही शाळा तेन वाटप करून, जेवण तेन वाटप करून आज आम्ही 10 डिसेंबरचा हे प्रोग्राम इथं साजरा केलेला आहे.